नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की सोहमवरती अनामिका रागावलेली असते आणि तो तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. काल त्याने छान गजराही आणला, परंतु तरी देखील हिचा राग गेलेला नसतो. तो बेडवरती बसून विचार करतो, आता हिला कन्व्हिन्स करतो. तो ती आल्यानंतर तिच्याजवळ जातो, तिच्या मागे पुढे करतो आणि तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु अनामिका त्याच्या त्याला जवळ येऊ देत नाही आणि त्याच्यापासून लांब निघून जाते. रूममध्ये ती तिचं सामान असतं ते आवरावरी करत असते आणि सोहम तिच्या मागे मागे करत असतो. अगं अनामिका ऐकून घे ना, I am sorry Anamika, असं तो तिला प्रेमाने बोलत असतो. तिच्या जवळ जात असतो आणि तिला त्याच्या भावना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि सोहम आता तिच्याजवळ गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अनामिकालाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. सोहम तिच्याजवळ जातो आणि तिला हात लावतो. इतक्याच तिच्या अंगावरती रोमांच उठतात आणि ती त्याच्याकडे पाहू लागते. सोहमने तिला स्पर्श केल्यामुळे ती त्याच्याकडे पाहते आणि तो हसत हसत तिला समजावून सांगत असतो, हे बघ अनामिका, काल माझ्याकडून चुकलं, मला खरंच सॉरी, माफ कर. मला वाटलं तुला तो गजरा आवडेल, परंतु तुला आवडला नाही. अनामिका म्हणते, अरे सोहम काय चालले तुझं? ज्यावेळेस मी तुझ्यासाठी प्रयत्न करत होते, आपल्या नात्याला एक संधी देण्याचे मी विचार करत होते, तेव्हा तू माझ्याशी बोलतही नव्हतास आणि आता तुला आपल्या नात्याला पुन्हा एक संधी द्यायची आहे. अरे असं किती वेळा होणार आहे सोहम? आता यापुढे मला ते शक्य नाही आहे. जसं तू वागत होता माझ्यासोबत तसंच मी वागणार आहे. सोहम तिला म्हणतो, अगं अनामिका ऐक तरी, सॉरी. परंतु अनामिका ऐकत नाही, त्याच्या अंगावरती टॅवेल फेकून निघून जाते.